दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
तरुण हे देशाचे आधारस्तंभ असून योग्य व्यायाम आणि आरोग्य जपत त्यांनी देशसेवेसाठी सदैव तत्पर राहिलं पाहिजे, असं प्रतिपादन करत निवृत्त कर्नल विनायक तांबेकर यांनी विद्यार्थ्यांना प्रेरित केलं. राष्ट्रीय क्रीडा दिन आणि गणेशोत्सवाचा औचित्य साधून सोलापुरातील हरिभाई देवकरण कनिष्ठ महाविद्यालयामध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये बोलताना जीवनामध्ये पैसा महत्वाचा नसून देशसेवा हीच ईश्वर सेवा आहे, असं ते म्हणाले. पुढे बोलताना ते म्हणाले की देशसेवेसाठी असलेल्या विविध संधी, कोर्सेस आदींची माहिती त्यांनी विद्यार्थ्यांना देऊन मोबाईलचा कमीत कमी वापर करण्याचं आवाहन यावेळी केलं.
मला तुमच्यामध्ये येऊन फार आनंद होतो. कारण काय, जरा विचार करा. अहो, तुमच्याकडनं मला एनर्जी मिळणार आहे. मी आज 85 वर्षाचा आहे. तेव्हा मला एनर्जीची गरज आहे, ती एनर्जी तुम्हाला पाहून मिळते, कारण तुम्ही इतकं प्रयत्न करताय, कष्ट करताय. असे कष्ट प्रयत्न करणाऱ्या लोकांना एनर्जी मिळत असते आणि ती एनर्जी मला मिळणार आहे म्हणून मी इथं आलो. एक नंबर दोन, ही माझी शाळा आहे. या शाळेची कृतज्ञता मी व्यक्त कितीही केली तरी पूर्ण होणार नाही. शाळेसाठी देणगी दिली, काय दिली, ते ह्या किरकोळ गोष्टी आहे. ही शाळा म्हणजे दुसरी माता. शाळेमध्ये जे शिक्षण आहे, जे आपल्याला संस्कार होतात, ते फार दिवस म्हणजे शेवट आयुष्यात कायम राहतात. मी जास्त वेळ तुमच्याशी बोलणार नाही, कारण तो म्हणतो हा माणूस किती वेळ बोलतो माहिती नाही. आता प्रत्येकाला आपापलं काम असतं.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षा प्राचार्य दीपा फाटक यांनी विद्यार्थ्यांना क्रीडा दिनाच्या शुभेच्छा देऊन हॉकीचे जादूगार मेजर ध्यानचंद यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. या प्रसंगी क्रीडा स्पर्धेमध्ये यश मिळवलेल्या कुमारी भक्ती पवार, आर्या उमाप आणि अद्विका देशमुख या खेळाडूंचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी कनिष्ठ महाविद्यालयाचे पर्यवेक्षक शांतप्पा कुंभार, भानुदास बनसोडे, आप्पासाहेब राऊत आणि शाळेचे पर्यवेक्षक औदुंबर सर्वगोड, रणधीर, मारुती शहाणे आणि प्रशालेच्या कार्याध्यक्षा श्रीमती बोळकवठेकर तसंच सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. या कार्यक्रमात पाहुण्यांचा परिचय कार्याध्यक्ष CB Jadhav यांनी करून दिला, तर श्रीमती चव्हाण युडी यांनी आभार व्यक्त केले. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रमोद चुंगे यांनी केलं.
मी दररोज शारीरिक हालचाली आणि खेळासाठी वेळ काढीन आणि माझ्या कुटुंबातील सदस्यांना व शेजाऱ्यांना शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त राहण्यासाठी
तंदुरुस्त राहण्यासाठी
आणि भारताला एक तंदुरुस्त राष्ट्र बनविण्यासाठी
भारताला एक तंदुरुस्त राष्ट्र बनवण्यासाठी प्रोत्साहित करेल.
प्रोत्साहित करीन. जय हिंद.
जय हिंद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.